पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो, तुफान गर्दी, प्रचंड शक्तीप्रदर्शन करत काळाराम मंदिरात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यांच्या रोड शोला सुरुवात झालेली आहे. नाशिककरांनी पंतप्रधानांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले आहे. संपूर्ण नाशिक नगरी ही पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सजवण्यात आलेली आहे. सध्या पंतप्रधानांचा रोड शो सुरू आहे. मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar हे देखील मोदींसोबत त्यांच्या गाडीत स्वार झालेले आहेत. पंतप्रधान मोदी हात उंचावून उपस्थितांना अभिवादन करताना दिसत आहेत. रोड शो नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक येथील ऐतिहासिक काळाराम मंदिराचे दर्शन घेणार आहेत. काळाराम मंदिराच्या परिसरात आकर्षक अशी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी ढोलताशा, लेझिम पथक प्रदर्शन करीत आहे. सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने नाशिकमध्ये नरेंद्र मोदी यांचा रोड शो, त्याप्रमाणे रामकुंड येथे गोदा आरती करण्याचं देखील नियोजन आहे. नरेंद्र मोदी हे रामकुंड या परिसरात येणार असल्याने रामकुंडाला फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली. त्याचप्रमाणे विद्युत रोषणाई देखील केलेली आहे. या सर्व कार्यक्रमांच्या पार्श्वभूमीवर रामकुंड परिसराचे महत्त्व वाढलेले आहे. त्याप्रमाणेच पोलिसांचा देखील तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. इतिहासात प्रथमच देशाचे पंतप्रधान रामकुंड या ठिकाणी येत असल्याने याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.